सोनेरी प्रकाशात पहाट सारी न्हावून गेली. गोडधोड पदार्थांची मेजवानी सजली. आनंदाची उधळण करीत आली दिवाळी आली. दिवाळीच्या मंगलमयी शुभेच्छा. शुभेच्छुक आनंद सेठ, सुरेश पाटील, द्वारकामाई बिल्डर्स, द्वारकामाई ग्रुप, धुळे, पुणे.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi NEWS.
अस्तंबा यात्रेहून परतताना भाविकांची पिकअप गाडी उलटून 7 ठार, 8 गंभीर जखमी. अस्तंबा ऋषीचे दर्शन करून परत येणाऱ्या भाविकांची पिकअप गाडी चांदशैली घाटातील खोलदरीत कोसळून झालेल्या अपघातात 7 जणांचा मृत्यू झाला आहे, तर 8 जण गंभीर आणि 10 जण किरकोळ जखमी झाले आहेत. मृतांमध्ये बहुतांश नंदुरबार तालुक्यातील भाविकांचा समावेश आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की दरवर्षी दीपावलीच्या पर्वावर धडगाव तालुक्यातील असली येथे अस्तंबा अश्वत्थामा ऋषीची यात्रा भरत असते. यासाठी लाखो भाविक या ठिकाणी भेट देतात. दरम्यान काल वसुबारसच्या दिवशी नंदुरबार तालुक्यातील काही भाविक अस्तंबा अश्वत्थामा ऋषीच्या दर्शनासाठी गेले होते. आज तेथून परत येत असताना दुपारी 12 वाजेच्या सुमारास चांदसैली घाटात या भाविकांची पिकअप गाडी खोलदरीत कोसळली. या अपघातात 7 जण जागीच ठार झाले. यातील 5 मयत नंदुरबार तालुक्यातील घोटाणे येथील रहिवासी आहेत, तर 8 जण गंभीर जखमी झाले आहेत. तसेच सुमारे 10 जण किरकोळ जखमी झाले आहेत. या पिकअप गाडीमध्ये जवळपास 25 भाविक असल्याचे समजते. दरम्यान गंभीर जखमी भाविकांना नंदुरबार येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे, तर किरकोळ जखमींना तळोदा उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी ऋषिकेश सोनवणे, नंदुरबार.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
सोनेरी प्रकाशात पहाट सारी न्हावून गेली. गोडधोड पदार्थांची मेजवानी सजली. आनंदाची उधळण करीत आली दिवाळी आली. दिवाळीच्या मंगलमयी शुभेच्छा. शुभेच्छुक धुळे जिल्ह्यातील तमाम नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजेश ईश्वर पवार, माजी नगरसेवक, धुळे.